GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या डिसेंबर पेड इन जानेवारी पगारासंदर्भात, त्याचबरोबर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं अंशदान व शासन हिस्सा यावरील व्याज राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये समाविष्ट करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण असे दोन शासन निर्णय 19 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित झालेले आहेत. काय आहे ते शासन निर्णय आणि या दोन्हीही शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2023 सन 2023-24 अनुदान वितरण करण्यासंदर्भातला दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवरती बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, उपसचिव, सहसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन 2023-24 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळं निश्चितच जे शालेय शिक्षण विभागाशी संबंधित असणारे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना डिसेंबर पेड इन जानेवारी पगार जो आहे तो वेळेत मिळण्याचा मार्ग निश्चितच मोकळा झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. यामध्ये असंही नमूद करण्यात आलेलं आहे की वित्त विभागानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावं. त्याचबरोबर 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर हे वेतन देत असताना शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ECSद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील असंही याच्यामध्ये म्हटलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीनं वितरित करण्यात येऊ नये असे याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं निश्चितच हा डिसेंबर वेतन अनुदान निधी मंजूर करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय. त्यामुळं शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना माहे डिसेंबरचं वेतन जे आहे ते मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
त्याचबरोबर दुसरा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांना अंशदान यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना केंद्र शासनाच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेत समाविष्ट करण्याची कार्यपद्धती शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये विशद करण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगानं आर्थिक वर्षासाठी सदर लेखा शीर्षाखाली निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि शासन या संदर्भात असा निर्णय घेत आहे की सन 2023-24 या आर्थिक वर्षातील खालील विवरणपत्रातील स्तंभ क्रमांक 3 नुसार तरतूद करण्यात आलेली आहे. सदर तरतुदीच्या रकाना क्रमांक 4 नुसार एकूण रुपये 3,823 कोटी 73,64,000 फक्त इतका निधी खालील विवरणपत्रानुसार वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि या अनुषंगानं हे विवरणपत्र सोबत देण्यात आलेलं आहे. त्यामुळं NPS अंतर्गत जे कर्मचारी आहेत त्यांना त्यांचं व्याज व शासन हिस्सा या संदर्भातील अनुदान जे आहे ते मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळं निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी, त्याचबरोबर शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत त्यांचे डिसेंबर पगार जो आहे तो डिसेंबर पगार आणि NPS शासन हिस्सा त्यावरील व्याज या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित झालेले आहेत. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.